कर्जत कळंब मार्गावर ट्रक आणि रिक्षाचा भीषण अपघात, रिक्षाचं खूप मोठं नुकसान. कर्जत मुरबाड महामार्गावर पोही गावाजवळ तीन फाट्यावर सकाळी 8:30च्या सुमारास ट्रक व रिक्षेचा भीषण अपघात घडला. यामध्ये टाटा कंपनीचे अल्ट्रा 1918 ट्रक क्रमांक MH 4 KU 1398 ही ट्रक चालक अमर राठोड, राहणार बदलापूर, हा पनवेलवरून HB गॅसचा सिलेंडर घेऊन आपला ट्रक शहापूरच्या दिशेने घेऊन निघाला होता. कळंबजवळील पोई येथे तीन फाट्यावर गाडी भरधाव वेगाने येत असल्यानं चालकाचं गाडीवरील नियंत्रण सुटलं आणि ट्रकनं नेरळ दिशेने जात असणाऱ्या रिक्षा चालक यशवंत पांडुरंग डोंगरे, राहणार बोरगाव, यांची रिक्षा क्रमांक MH 46 BP 6843 या रिक्षेला जोराने धडक दिल्यामुळे रिक्षा बाहेर फेकली गेली. त्यामुळे रिक्षेमध्ये गौतम बनसोडे व अवधूत सोनावणे हे दोन प्रवासी होते. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नसून प्रवासी व रिक्षा चालक यांना किरकोळ दुखापत झाली आहे. मात्र ऑटो रिक्षा पूर्णपणे चक्काचूर होऊन तिचं पूर्ण नुकसान झालं आहे. गॅस सिलेंडरची गाडी कळंब पोलीस स्टेशन येथे जमा करण्यात आली असून अधिक तपास उपनिरीक्षक वसावे करत आहेत. अवजड वाहनांमुळे होणाऱ्या दुर्घटना दिवसेंदिवस वाढत असून PWD सदर तनवर काही उपाययोजना यांनी केली पाहिजे, असं मत सामाजिक कार्यकर्ते पांडुरंग बंदे यांनी व्यक्त केलं आहे.
म्हणून ठीक आहे. आता ना अरे कोणच नसता वाचलं इथं म्हणून, माहितीये का? त्या ड्रायव्हरला काय वाटतं तुम्ही बोलता प्रत्येकाच्या बापाचा.
अरे, कमीत कमी तिथे उतरणीला स्पीड ब्रेकर किंवा काहीतरी पाहिजे. ते सरळ डायरेक्ट गाड्या घुसवतात आणि एक टापत माहिती उचलायला.